आई कुठे काय करते या मालिकेमधून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजेच रूपाली भोसले. या मालिकेत तिचे संजना हे नकारार्थी पात्र असूनही प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. अभिनयाने चर्चेत असणारी ही अभिनेत्री सोशल मीडियावर देखील तितकीच सक्रिय असते. सोशल मीडियावर रुपाली तिचे अनेक फोटो शेअर करत असते. रुपालीने शेअर केलेल्या फोटोंना चाहत्यांकडूनही चांगला प्रतिसाद मिळत असतो. अशातच रुपालीने तिचे साडीतील सुंदर फोटो शेअर केले आहेत. ब्राऊन रंगाची साडी आणि त्यावर साजेसे दागिने अशा खास लुकमधील फोटो रुपालीने शेअर केले आहे. रुपालीचे हे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले असून चाहत्यांकडूनही चांगला प्रतिसाद मिळत आहे. या दरम्यान रुपाली लवकरच स्टार प्रवाहाच्या शिटी वाजली रे या कार्यक्रमात झळकणार आहे. तर अभिनेत्री रुपाली भोसलेचे हे फोटो तुम्हाला आवडले काय नक्कीच कमेंट्समध्ये सांगावं. अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.